नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण चांगला होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक पण करा मित्रांनो. असंच मित्रांनो, तुमचं कायमचं सपोर्ट राहून द्या. तर हे पहा मित्रांनो, हे मंदिर जुन्या काळातलं म्हसोबा मंदिर आहे, म्हसोबाचं मंदिर आहे. हा पावन म्हसोबा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 5. आज आलो मित्रांनो डोंगरावरती फिरायला, यावं म्हटलं थोडं फिरून. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये काय अजून काय लाईट आलेली नाही आहे. तुमचे व्हिडिओ वेळेवर काय पाहू शकलो नाही मित्रांनो. तर हे पहा, हे आमच्या गावातलं शिवार आहे. हे चौकोन डोंगर आहे. हे आमच्या गावामध्ये आहे. तुम्हाला आमचं गाव दाखवतो मित्रांनो. हे आमचं गाव आहे, हे आपण पाहू शकता. हे चौकोन डोंगर आहे, मध्ये आमचं गाव आहे. सुंदर असं गाव आहे आमचं. तर आता आलाय वरती डोंगरावरती फिरायला, यावं म्हटलं बऱ्याच दिवसातून फिरायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे बाबळीचं झाड. मागं पाऊस आला होता मित्रांनो, 2-3 दिवस सारखं पाऊस होतं, त्याच्यामुळे हे झाड, बाबळीचं झाड खाली पडलेले आहे. पहा, तुम्हाला दाखवतो जवळून. हे बाबळीचं झाड खाली पडले. किती मोठं झाड आहे मित्रांनो हे. लाईट नसल्यामुळे रोज व्हिडिओ काय टाकू शकलो नाही मित्रांनो मी. तर इथं आहे मित्रांनो एक सीताफळाचं झाड. तुमच्याकडे आहे काय सीताफळाचं झाड, ते कमेंट करून सांगा. हे पहा, अजून सीताफळ बारीक बारीक आहेत अजून. आता ते झाडाला सीताफळ यायला लागलेत. हे पहा सीताफळ. तर सीताफळ कोणी कोणी खाल्ले कमेंट करून सांगा. किती हिरवगार असं सुंदर असं वातावरण वाटतं इथं. तर मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.